मी संदीप काला, डॉक्टर मनीष देशपांडे, संदीप काला पॅनलमधून विजयी उमेदवार आहे. मी सर्वात प्रथम कलेक्टर सरांचा आणि प्रशासनाचा आभार मानतो की त्यांनी या इलेक्शन या इलेक्शन घेऊन इलेक्टेड मेंबर येण्याची संधी दिली, जेणेकरून डेमोक्रेसीचा विजय झाला असे माझे व्यक्तिगत मत आहे. डॉक्टर मनीष देशपांडे आणि संदीप काला पॅनल हे इलेक्शनची पूर्वीची पॅनलची घोषणा होती. आता आलेले पंधराशे पंधरा सदस्य हे नांदेड क्लबचे पॅनलचे उमेदवार आहे आणि राहणार, जे मतदारांनी काम करण्यासाठी आम्हाला निवडले.
यापुढे आपल्या संकल्पना काय असतील, कसं काम केलं जाईल?
हां, आम्ही ज्यासाठी आम्हाला मतदारांनी आणि मेंबर्सनी आम्हाला निवडले, त्यांचं एकच ध्येय होतं की क्लबचा विकास होईल. पहिले बी विकास झालेला आहे, पण आम्ही इथून एक विकासाची ब्ल्यू प्रिंट आम्ही करणार आहे आणि ती त्याच्यानंतर त्याच्यावर आम्ही एक एक ते दीड महिन्यात आम त्याच्यावर अंमलबजावणी करण्यास सुरुवात करणार आणि मग ती आम्ही त्याची आमच्या क्लबच्या मेंबरला आणि आपल्या सगळ्यांना ती आम्हा आम्ही तुम्हाला दाखवून त्याची अंमलबजावणी करणार याची आम तुम्हाला आम्ही आश्वासन देतो. नांदेड क्लबमध्ये लॉंग टेनिसचे आणि बॅडमिंटन चे ग्राउंड आहे, पण तिथं राहण्यासाठी चांगली व्यवस्था आता आता नाही. सर्वप्रथम आम्ही ती व्यवस्था करणार आणि काही रूम्स बांधणार, काही ग्राउंडला थोडं आणखीन चांगलं करणार. त्याच्यानंतर आमची आमच्या पॅनलची आणि आमच्या पंधरा उमेदवारची आमची एकच ध्येय राहणार की इथं स्टेटच्या दर्जाचे काहीतरी इथं आपण खेळ घेऊ आणि चांगल्या चांगल्या प पद्धतीने आपण त्याला लोकांसमोर नांदेडला नांदेड क्लबचं नाव उज्ज्वल व्हावं आणि इथं लोक पुढे इथं येण्याची त्यांना असं लागलं की ते इथं यावं आणि इथं खेळासाठी यावं याची आमची इच्छा आहे. शेवटी मी एकच बोलतो, जेव्हापासून नांदेड क्लबची स्थापना तिर गेल्या तिरसठ वर्षापासून नांदेड क्लबची स्थापना झालेली आहे आणि इलेक्शन केव्हाही झालेलं नाही, पण कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी साहेबांनी ही संधी देऊन डेमोक्रेसीचा विजय झाला आणि आम्ही इथून विजय सदस्य व पराभूत झालेले सदस्य पॅनलला घेऊन नांदेड क्लबचा विकास करण्याचा आम्ही आपल्याला ग्वाही देतो. मी सोबतच चारशे ऐंशी मतदार मधून चारशे बावीस मतदारांनी झालेले मतदान म्हणजे अठ्ठ्याऐंशी टक्के मतदारांनी भाग घेतल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व याच्यामुळे डेमोक्रेसीचा विजय झाला असे मी माझ्या स्वतःचा मत आहे.